ऐकायला काहीशी विचित्र वाटावी अशी घटना ठाणे जिल्ह्यातील कळवा परिसरातील मुंब्रा येथे घडली आहे. इमारतीच्या पाचव्या मजल्यावरून कुत्रा खाली पडला. कुत्रा याच इमारतीच्या खाली असलेल्या रस्त्यावरून आपल्या आईसोबत निघालेल्या 3 वर्षाच्या चिमुकलीच्या डोक्यात पडला. या घटनेत केवळ अंगावर पडलेल्या कुत्र्यामुळे 3 वर्षाच्या चिमुकलीचा मृत्यू झाला आहे. मुंब्रा परिसरातील अमृतनगर येथे हा अपघात घडलाय. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती देखील व्हायरल झाला आहे. पीडित आपल्या आईसोबत इमारतीखालून पायी निघाली होती. दरम्यान, इमारतीमध्ये असलेल्या सदनिकेत राहणाऱ्या एका कुटुंबाने पाळलेला कुत्रा खिडकीतून खाली पडला. कुत्रा अचानक डोक्यावर पडल्याने पीडित गंभीर जखमी झाली. झालेला आघात तिला सहन झाला नाही. परिणामी तिला मूर्छा आल्याने ती खाली कोसळली. दरम्यान, घडलेला प्रकार पीडितेच्या आईच्या लक्षात आला. ती घाबरली आणि तिने मदतीसाठी आरडाओरड केला. मात्र जमलेल्या नागरिकांनी चिमुकलीला दवाखान्यात नेले, परंतु डॉक्टरांनी चिमुकलीचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं घोषित केलं. दरम्यान, या घटनेतील कुत्रा हा जिवंत राहिला, मात्र तो गंभीर जखमी झाला आहे. एका प्राणीप्रेमी महिलेने या श्वानाला वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात नेले. घटनेचे सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावरती व्हायरल झाले आहे. व्हिडिओमध्ये पाहायला मिळते की एक अरुंद गल्ली रस्त्यावर रहदारी आहे. लोक ये जा करत आहेत. एक मुलगाही या महिलेसोबत निघालेला आहे. एक मुलगीही या महिलेसोबत निघालेली आहे. ही मुलगी आणि महिला म्हणजे पीडित आणि तिची आई दोघी 5 मजली इमारतीखालून निघाल्या आहेत. दरम्यान वरून कुत्रा खाली पडताना दिसतोय. या घटनेतील कुत्रा थेट डोक्यातच पडल्याने मुलगी जमिनीवरती कोसळते आणि बेशुद्ध होतीये. वरून पडलेला कुत्राही काही काळ निश्चित पडतो. दरम्यान काही वेळाने त्याला शुद्ध येते. तो उभा राहतो आणि लंगडत लंगडत कसाबसा रस्त्याच्या कडेला जाऊन उभा राहतो.
सी, इसका रेस्क्यू कर लिया है मैंने यहाँ से. पुलिस वुलिस सब बुला लिए थे अभी हम लोगों ने, मीडिया भी आई है. ये क्या लेके जा रही हूँ, ये भी है मेरे साथ में ही है, ठीक है. बच्चा, बच्ची गई, बच्ची मर गई शायद से. अभी इसको लेके जाने का निकल रही हूँ, डॉक्टर के पास लेके जाने. पहले पुलिस कंप्लेंट करूंगी, उसके बाद जाऊंगी.